सध्या शासनाने पाणंद रस्ते खुले करण्याचं धोरण जोरदारपणे आखलेलं आहे. एखाद्या शेतकऱ्याने दुसऱ्याच्या शेतकऱ्याचा शेतातला माल बाहेर काढून द्यायला जर अडचण निर्माण केली तर त्याच्यावर थेट गुन्हे दाखल करावे अशा प्रकारचं शासनाचं धोरण आहे. परंतु ज्या शेतकऱ्याच्या शेतामधून रस्ता जाणार आहे त्या शेतकऱ्याचं क्षेत्र जर कमी भरत असेल तर त्या शेतकऱ्यांनी काय करायचं, असाच काहीसा प्रकार ह्या राजुरीमधील आहे. हे हाडवळे दादांनी रस्ता अडवला होता. त्यांचं म्हणणं आहे माझं क्षेत्र साठ गुंठे कमी भरतंय, माझं क्षेत्र साठ गुंठे कोणी काढून द्यायचं. त्यांचं म्हणणं खरं आहे. हे तहसीलदार किंवा भूमी अधीक्षक यांनी हाही प्रश्न सोडवायला हवा. त्याचबरोबर रस्ता अडवणं हे सुद्धा अयोग्य आहे. शेतकरी आहे, शेतामध्ये केलेला पीक केलेला माल वेळेत जर मार्केटमध्ये गेला नाही तर तो नाशवंत माल होतो, शेतकऱ्याचं अर्थकारण कोलमडतं. दादा, तुम्ही तो रस्ता नेमका का अडवला होता? रस्त्याच्या दोन्ही बाजूने तुम्ही चर घेतले होते, हे आडमुठे धोरण का अवलंबलं होतं किंवा तुमची भूमिका काय?
साहेब, आम्ही चर घेतलेच नव्हते, फक्त जो बांध होता तो ल- अं, सपाट केला आणि आमचं क्षेत्र ते पडीकच आहे, म्हणजे आमचं क्षेत्र हे साठ गुंठ कमी आहे जवळजवळ आणि कमी असल्यामुळं तिथं आम्हाला कुठलाही माल करता येत नाही. ते कधीतरी निघावा क्षेत्र आणि अं, आम्हाला माल करायचे होते, पण ते नाही करता आले आम्हाला क्षेत्र कमी असल्यामुळं.
दादा, दोन विषय वेगळे, म्हणजे मला माफ करा, तुमचं क्षेत्र कमी भरतंय हा एक विषय वेगळा आहे आणि दुसऱ्या शेतकऱ्याचा माल आपल्या शेतामधून जाऊन देणं शासनाचं काही धोरण असेल तर ते एक सहकार्य करणं, आपण एक शेतकरी आहोत. तुमचं क्षेत्र कमी भरतंय ते क्षेत्र निघालंच पाहिजे. एव्हाना निघत नसेल तर आमच्यासारखा बातमीदार सुद्धा तुम्हाला मदत करेल. तुम्ही एखाद्या कायदेतज्ञाचा सल्ला घ्या, भूमी अधीक्षक कार्यालयाकडे जा किंवा तहसीलदारांना भेटा. तसं का करत नाही?
आम्ही करणार आहे. आमचं जर क्षेत्र जर निघालं ते तर आम्ही एक गुंठा काय दोन गुंठेसुद्धा क्षेत्र देऊ. फक्त आमचं जे साठ गुंठ तिथं कमी भरतं आहे आठ एकरामध्ये, तेवढंच शासनाने आम्हाला ते क्षेत्र काढून द्यावा आणि रस्ता खुशाल घेऊन जावा. आम्हालाही रस्त्याची गरज आहे. अं, स- स- शासनाने सहकार्य करावं आम्हाला.
एक निश्चित आहे, दादांचं मन मोठं आहे. तिथून वरच्या शेतकऱ्यांना शेतीमाल काढायला रस्ता नसेल तर तिथून जा, एक गुंठा काय दोन गुंठ क्षेत्र घ्या, परंतु आमचं क्षेत्र कमी भरत असेल तर ते काढून देण्याची जबाबदारी सुद्धा महसूल विभागाची, प्रामुख्याने भूमी अधीक्षक कार्यालयाची आहे. या संदर्भामध्ये तहसीलदारांनी सुद्धा योग्य यांना न्याय देणं गरजेचं आहे. कुठल्याही परिस्थितीमध्ये एकतर्फी निर्णय होऊ नये. रस्ता अडवला तो तुम्ही खुला केला, महसूल विभागाच्या अधिकाऱ्यांना धन्यवाद, दादांनी सहकार्य केले यांनाही धन्यवाद. म्हातारी मेल्याचं दुःख नाही, काळ सोकावता कामा नाही. ह्या दादांना सुद्धा न्याय मिळेल अशीच अपेक्षा. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, Rajuri.